सर्वांना मी साहित्यकेसरी काव्य स्पर्धा 2024-25 यासाठी कविता पाठवित आहे. कवितेचे नाव आहे मला ते करायचं होतं. कोणीतरी विचारलं, अहो तुम्हाला कसं जगायचं होतं आणि काय करायचं होतं आणि काय झालं? मी म्हणालो, अरे मला ना ते करायचं होतं, तसं जगायचं होतं, पण मी नाही करू शकलो ते कारण प्रश्न फक्त वयाचं होतं. असं नाही की मी प्रयत्नसुद्धा केले नाही, असं नाही की मी प्रयत्नसुद्धा केले नाही. प्रयत्न केले, चुकी झाल्या, चुकी झाल्या, चुकी झाल्या. मग लोक म्हणाले, अरे मेल्या हे काय केल्या, चल ठीक करी चूक. मग काय, चुकी सुधारण्यात सगळा वेळ निघून गेला, सगळा वेळ निघून गेला. असा करता करता जे करायचं होतं ते करता आले नाही. सुखासोयीचे घास काही गिळता आले नाही. मग लोकांनी सांगितलं, अरे बेटा जे आहे त्यात माणसांनी खुश राहणं शिकावं. लोकांनी सांगितलं, अरे बेटा जे आहे त्यात माणसांनी खुश राहणं शिकावं. पण मी जवान, मला ही काही शिकवण खूप छळणारी वाटे. मला ही शिकवण खूप छळणारी वाटे. माझं म्हणणं असं की इच्छा आहे, क्षमता आहे, तरी सुद्धा का ठेवावे हृदयावर खोट्या तृप्तीचे गोटे. पण नशिबात होती परिस्थितीची मार. मला जायचं होतं जंगलात, आलो होतो समुद्रात. पाहायचे होते सुंदर झाड, पण इथं तर साधं पाणी पण होतं खारं. मन लागे नाही, तन लागे नाही, अश्रूंनी भरला जीवनाचा जार. तरी सुद्धा उभा राहिलो, कारण खांद्यावर होता कर्तव्याचा भार. भार वाढत गेले, जार भरत गेले, किती उन्हाळे आले, किती पावसाळे असेच निघून गेले. असं जगता जगता वय अर्धा झालो, असा या खाऱ्या पाण्याचा आदी झालो आणि मी पण दुःखाच्या समुद्रात रमून गेलो. नाही म्हणता म्हणता कळत न कळत मी पण लोकांसारखाच झालो. आणि आता कोणी विचारलं, अरे तुला काय करायचं होतं, तर फक्त एवढंच सांगतो, मला ते करायचं होतं, तसं जगायचं होतं, पण मी नाही करू शकलो. कारण ते फक्त वयाचं नव्हतं, तर कधी परिस्थितीचं होतं, तर कधी लोकांच्या भीतीचं होतं. धन्यवाद.